नमस्कार वाणी साहेब, आज मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बंधूंपर्यंत एक मेसेज देऊ इच्छितो. तो मेसेज असा आहे की पाटबंधारे विभागाने गेल्या वर्षीच्या पाणीपट्टीमध्ये सहापट पाणीपट्टीची वाढीव भरीव अशी वाढ केलेली आहे.
सध्या किती होते आणि त्याच्या किती पट, म्हणजे सहा पट म्हणजे किती झाले?
म्हणजे सध्या जर एक रुपया असेल तर त्याच्यामध्ये सहा रुपयाची वाढ केलेली आहे.
ते लक्षात आलं, पण सध्या एकरी पानपट्टी किती आहे?
एकरी पानपट्टी सध्या सहाशे रुपये होती, तिच्यामध्ये पाच प-, सहा पट वाढ प-, झालेली आहे. म्हणजे जवळपास छत्तीस आणि सहा बेचाळीसशे रुपये एकरी ही पानपट्टी झालेली आहे. आणि त्या वाढीव पानपट्टीला शेतकरी संघटनेचा तीव्र विरोध आहे. यापूर्वी पत्र द्वा-, देऊन तो विरोध आम्ही जाहीर केलेला आहे, संबंधित खात्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने कारखान्यांच्या मार्फत पाणीपट्टी वसुलीचा तगादा पाटबंधारे विभागाने लावलेला आहे. कारखान्यांशी थकीत पाणीपट्टी शेतकऱ्यांकडून वसूल करण्यासाठी पाटबंधारे विभागाने कारखान्यांशी पत्रव्यवहार केलेला आहे. तेव्हा आपल्या माध्यमातून मग आपला विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, भीमाशंकर कारखाना असेल किंवा शेजारच्या तालुक्यातील घोडगंगा सहकारी साखर कारखाना असेल, ह्या तीनही कारखान्याच्या प्रशासनाला मी आव्हान करतो की पाटबंधारे विभाग त्यांची वसुली करण्यास सक्षम आहे. आपण पाणीपट्टी वसुलीच्या बाबतीमध्ये त्यांना कोणतंही सहकार्य करू नये. शेतकऱ्यांचा त्या सक्त वसुलीला पाणीपट्टीचा विरोध आहे. जर आपण शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसून शासनाची वसुली करून दिली ऊस बिलातून तर संबंधित कारखान्यांवरती तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल, हे मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून कारखाना
तुमचं कपात करण्याला विरोध आहे की सहापट केली याला पण विरोध आहे?
सहा पट केली याला पण विरोध आहे आणि कपात करण्याला सुद्धा विरोध आहे. त्याचं कारण असं आहे, कारखान्याच्या माध्यमातून विना सहाय्यास शेतकऱ्याच्या ऊस बिलातून वसुली करायची हा जो घाट घातलेला आहे पाटबंधारे विभागाने, त्यास आमचा विरोध आहे. तेव्हा जुन्नर आंबेगाव शिरूर तालुक्यातील शेतकरी बंधूंना मी आवाहन करतो की आपण वाढीव पानपट्टीचा एकही रुपया भरायचा नाही. मूळ पानपट्टी आहे ती पानपट्टी भरण्यास सर्व शेतकरी बंधू भगिनी ह्या बांधील आहेत, हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.